जी काही भरती निघलेली बघा, ते भरतीसाठी IMP असे आपण प्रश्न या ठिकाणी आणले. पहा, व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. अतिशय महत्त्वाच्या टॉपिकला आपण या ठिकाणी हात घालणार आहे. जास्त टेन्शन नाही घ्यायचं बघा, खूप महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर आत्तापासूनच आपल्याला अभ्यास करायचा आहे. स्टेप बाय स्टेप आपले सगळे विषय कव्हरसुद्धा या ठिकाणी होणार आहेत. पहा, पहिला प्रश्न आहे, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क कायदा भारतामध्ये कधी अंमलात आला? तर बघा, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क कायदा भारतामध्ये 1908मध्ये हा अंमलात आलेला आहे. पहा, कधी? 1908मध्ये अंमलात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुलीला सन कधीपासून सुरुवात झाली? तर मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुलीला 1815 पासून या ठिकाणी सुरुवात झाली. कधी? 1815 पासून याची सुरुवात झालेली आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर पहा, महाराष्ट्रामधील नोंदणी शुल्काचा दर कोणत्या आधारावर ठरवला जातो? तर वरीलपैकी सर्व बघा, संपत्तीचं स्थान, त्याच्यानंतर संपत्तीचं मूल्य यानुसार बघा हे ठरवलं जातं. नेक्स्ट बघा, मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय कराराची नोंदणी केली तर काय परिणाम होतो? त्या ठिकाणी दंड भरावा लागतो. काय करावं लागतं? दंड भरावा लागतो. काय करावं लागतं? दंड या ठिकाणी भरावा लागतो. महाराष्ट्रामध्ये जमीन नोंदणीसाठी कोणत्या फॉर्मचा वापर केला जातो? तर फॉर्म 1चा या ठिकाणी वापर केला जातो. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता वायू पाण्यामधील ऑक्सिजनचा क्षय करण्यासाठी सर्वात अधिक कारणीभूत ठरतो? तर नायट्रोजन याचं बरोबर उत्तर आहे. पहा, काय? नायट्रोजन. या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये शिपाई पदासाठी सुद्धा जागा आहेत आणि यासाठी बघा आपण जबरदस्त नोट्स घेऊन आलेलो आहे बघा IBPS पॅटर्ननुसार. ह्या नोट्स तुम्हाला फक्त 149 रुपयाला मिळणार आहेत. आपल्याला 149 रुपये हा जो काही नंबर दिसतोय आपला 8275558283, फोनपे किंवा गुगल पेला तुम्हाला 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि लवकरात लवकर घ्या, कारण की मी नोटची किंमत पुन्हा वाढवणार आहे, कारण की ह्याच नोट्स बघा भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला महागमध्ये विकल्या जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत. पहा, फक्त 20 विद्यार्थ्यांसाठीच 149 रुपयाला आहे. जे पटपट घेईन बघा त्यांना याचा लगेच लाभ होईल, किंवा हा QR code scan करून सुद्धा तुम्ही या ठिकाणी नोट्स घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला इंग्रजी व्याकरण त्याचप्रकारे सगळं काही मिळणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत IBPS पॅटर्ननुसार. ऑफर ही मर्यादित काळासाठी असणार आहेत आणि ह्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला भेटून जातील. या नंबरला 149 रुपये आपल्याला पेमेंट करायचं आहे आणि त्वरित आपल्याला ह्या नोट्स लगेच मिळून जातील. बघा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत, लवकरात लवकर घ्यायच्या आहेत. बघा, टायमाला आपण आता तुम्ही पेपर चालू होतील, नंतर पेपर झाल्यानंतर तुम्ही म्हणता आधी घेतले असते तर परवडलं असतं, कारण की ज्यावेळेस पेपर चालू होतो त्यावेळेस घेऊन उपयोग नाही. ज्यावेळेस आत्ता शांततेचा काळ आहे, आत्ता आपल्याला या ठिकाणी घाम गाळायचा आहे, आत्ता मेहनत करायची आणि आता जर नोट्स वाचले चांगल्या प्रकारे, कारण की पेपरमध्ये काय येतं हे सगळं या ठिकाणी ॲनालिसिस करून आपण ह्या नोट्स बनवल्या आहेत. पहा, अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी नोट्स असणार आहेत. यामध्ये तुम्हाला 10,000 प्रश्न भेटणार आहेत, चालू घडामोडी भेटणार आहे, मराठी व्याकरणसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स आहेत, त्यामुळे लगेच आपल्याला घ्यायच्या आहेत.
काय करायचं बघा, हा जो काही नंबर आहे किंवा हा QR code आहे याला तुम्हाला स्कॅन करून 149 पाठवायचे आहेत आणि याच नंबरला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आणि लगेच नोट्स मिळून जातील. घटनेमधील खालीलपैकी कोणती वैशिष्ट्ये ब्रिटिश राज्यघटनेमधून घेतलेली नाही विचारलंय. तर बघा, सरकारचे संसदीय स्वरूप घेतलेलं आहे, सरकारचे मंत्रिमंडळाचं स्वरूप सुद्धा घेतलेलं आहे, कायद्याचे राज्यसुद्धा घेतले, परंतु समवर्ती सूची आपण या ठिकाणामधून घेतलेली नाही. बघा, ब्रिटिश राज्यघटनेमधून काय काय स्वीकारलं आपण आत्ताच बघितलं, संसदीय शासन व्यवस्था, कॅबिनेट व्यवस्था, द्विगृही संसद, फर्स्ट पास्ट पोस्ट सिस्टम, कायदा करण्याची पद्धत, कायद्याचे राज्य, एकच नागरिकत्व आणि संसदीय विशेषाधिकार. भाषा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर भाषा समितीचे अध्यक्ष होते बघा मोटुरी सत्यनारायण. कोण? स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? तर सरदार वल्लभभाई पटेल बघा पहिले गृहमंत्री होते, भारताचे पहिले व्यक्ती. तर बघा, राष्ट्रपती होते राजेंद्र प्रसाद, घटना समितीचे अध्यक्ष होते बघा, त्याचबरोबर ते उपराष्ट्रपती होते सर्वपल्ली राधाकृष्ण. त्याचप्रकारे पंतप्रधान कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू होते. कायदा मंत्री होते डॉक्टर BR Ambedkar, गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेलच होते, संरक्षण मंत्री बलदेव सिंग होते, अर्थमंत्री RK Shanmukham Chetty होते, रेल्वे मंत्री बघा जॉन मथाई होते, शिक्षण मंत्री होते मौलाना अबुल कलाम आझाद. लक्षात ठेवायचं, शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद हे होते. संविधानाने एक प्रबळ टिंबटिंबची निर्मिती केली आहे, तर संघ राज्याची या ठिकाणी निर्मिती केली आहे. भारतीय संविधानाने एक प्रबळ संघ राज्याची निर्मिती केली आहे. भारतीय संविधानाने बघा एक प्रबळ संघ राज्याची निर्मिती केली आहे, पण घटनेमध्ये संघराज्य असं वर्णन न करता राज्यांचा संघ असं आहे बघा. संविधानाच्या कलम 1 नुसार भारत हा राज्यांचा संघ असेल. भारताची संघ राज्य प्रणाली कॅनडाच्या संघ राज्य प्रणालीवर आधारलेली आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे बघा. अलिखित संविधान के टिंबटिंब या देशात आहे, तर अलिखित कुठे आहे बघा, युनायटेड किंगडममध्ये आपल्याला पाहायला मिळतं. लक्षात ठेवायचं आहे, युनायटेड किंगडम किंवा ब्रिटनची जी काही घटना आहे अलिखित आहे. भारताची घटना लिखित असून यामध्ये 395 कलमे, 25 भाग आणि 12 अनुसूची व प्रास्ताविक आहे. भारताची घटना जगातील सर्वात मोठी लिखित आणि विस्तृत घटना आहे. पहा, भारतीय संविधानामधील आणीबाणीच्या काळामध्ये मूलभूत हक्काचं निलंबन हे तत्व कोणत्या देशाच्या संविधानावरून स्वीकारण्यात आलं आहे? तर जर्मनीचं वायमार संविधान लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. तर जर्मनीच्या संविधानामधून स्वीकारण्यात आलेली तत्वे कोणकोणती आहेत? आणीबाणीच्या दरम्यान मूलभूत हक्क स्थगित होणे. जपानमधून काय स्वीकारलेलं आहे? कायद्याने प्रस्थापित पद्धत. फ्रान्समधून गणराज्य प्रास्ताविकेमधील स्वातंत्र्य, समता, बंधुता ह्या आदर्श आपण फ्रान्सकडून घेतलेले आहेत. अमेरिका मूलभूत हक्क, अमेरिकेकडून बघा मूलभूत हक्क उपराष्ट्रपतीपद, न्यायव्यवस्थेचे न्यायिक पुनर्विलोकन, राष्ट्रपतीवरील स्वातंत्र्य, महाभियोगाची पद्धत हे आपण अमेरिकेकडून घेतलेलं आहे. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पहा, संविधान सभेचे अध्यक्ष होते कोण? Doctor Rajendra Prasad. Doctor Rajendra Prasad. 11 December 1946 रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे अध्यक्ष, तर SC Mukherjee हे घटना समितीचे कोण होते? उपाध्यक्ष होते SC Mukherjee. सभेचे घटनात्मक सल्लागार म्हणून सर BN राव यांना या ठिकाणी निवडून देण्यात आलं होतं. भारताचे संविधान कधी अंमलामध्ये आले? तर भारताचे संविधान 26 जानेवारी 1950, लक्षात ठेवा 1950, 26 जानेवारी 1950ला. तर 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटना स्वीकृत करण्यात आली. 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकृत करण्यात आलेल्या मूळ घटनेमध्ये प्रास्ताविका यामध्ये 22 भाग, 395 कलमे आणि 8 अनुसूचीचा समावेश होता. पुढे बघा, 24 जानेवारी 1950 रोजी उपस्थित असलेल्या 284 सदस्यांनी घटनेवर या ठिकाणी सह्या केल्या होत्या. भारतीय घटना टिंबटिंब या तारखेपासून अंमलात आली. तर 26 जानेवारी 1950 पासून बघा अंमलात आली. भारतीय घटना 26 जानेवारी 1950 पासून अंमलात आलेली आहे. तर 9 डिसेंबर 1946ला घटना समितीची पहिली बैठक करण्यात आली. 11 डिसेंबर 1946ला राजेंद्र प्रसाद यांची घटना समितीच्या अध्यक्षस्थानी निवड करण्यात आली होती. 13 डिसेंबर 1946ला उद्दिष्टांचा ठराव झाला. 22 जानेवारी 1947ला या ठिकाणी जो काही उद्दिष्टांचा ठराव आहे हा स्वीकारण्यात आला आणि 26 नोव्हेंबर 1949ला घटनेच्या काही तरतुदी अंमलात आल्या. 26 जानेवारी 1950ला काय झालं होतं? संपूर्ण घटना अंमलात आली होती आणि 26 जानेवारी 1930 हा पूर्ण स्वराज्य दिन म्हणून पाळला होता आणि तोच घटना लागू दिन म्हणून सुद्धा या ठिकाणी निवडला गेला. दरवर्षी आपण सर्वांना माहिती 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, भारतीय घटना टिंबटिंब या तारखेपासून अंमलात आली. तर 26 जानेवारी 1950 पासून बघा अंमलात आली होती, हे पण लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. नेक्स्ट आहे, 9 डिसेंबर 1946ला घटना समितीची पहिली बैठक झाली होती. 11 डिसेंबर 1946ला राजेंद्र प्रसाद यांची बघा घटना समितीच्या अध्यक्षस्थानी निवड करण्यात आली होती. बघा आत्ताच पाहिलं आपण. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बघा भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. पहा, भारतीय संविधान खालीलपैकी कोणत्या दिवशी स्वीकारले गेले? तर 26 नोव्हेंबर 1949ला. लक्षात ठेवायचं, 26 नोव्हेंबर 1949ला स्वीकारण्यात आलं होतं. भारतीय घटना समितीची एकूण 11 अधिवेशने झाली. यापैकी शेवटच्या अधिवेशनाच्या दिवशी 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटना स्वीकारण्यात आली. 24 जानेवारी 1950 रोजी घटना समितीच्या सदस्यांनी राज्यघटनेवर स्वाक्षऱ्या केल्या आणि 26 जानेवारी 1950 रोजी संविधान पूर्णपणे लागू करण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते?
तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद बघा घटना समितीचे या ठिकाणी अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. घटना समितीची स्थापना कॅबिनेट मिशन त्रिमंत्री योजनेनुसार झाली होती. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा, लक्ष देऊन सगळ्यांनी ऐकायचे आहेत. तर घटना समितीची स्थापना कॅबिनेट मिशन त्रिमंत्री योजनेनुसार झाली. यामध्ये 389 सदस्य होते. किती? 389 सदस्य. पहिली बैठक 9 डिसेंबर 1946ला झाली. 9 डिसेंबर 1946ला. राजेंद्र प्रसाद हे अध्यक्ष होते. उपाध्यक्ष होते HC Mukherjee. लक्षात ठेवा, HC Mukherjee. यामध्ये प्रमुख 8 समित्या आणि एकूण 22. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी संविधान सभेचे सदस्य कोण नव्हते? तर महात्मा गांधी या ठिकाणी संविधान सभेचे बघा सदस्य नव्हते. तर भारताच्या राज्यघटनेमधील प्रस्ताविकेमधील खालील शब्दाचा योग्य क्रम आपल्याला लावायचा आहे. पहा कसा क्रम आहे बघा, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि गणराज्य हा याचा योग्य क्रम आहे. तर यामध्ये डिटेल माहिती जर पाहिली तर भारताच्या घटनेची प्रास्ताविकता पंडित नेहरू यांनी तयार केलेल्या संविधान सभेमधील मांडलेल्या उद्देशपत्रिकेवर आधारित आहे. प्रास्ताविकेमधील समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे शब्द 42वी घटना दुरुस्ती कायदा 1976 नुसार टाकण्यात आले आहेत. सर्वप्रथम अमेरिकन घटनेमध्ये प्रास्ताविका देण्यात आली होती. त्यानंतर इतर देशांनी या पद्धतीचा स्वीकार केला होता. खालीलपैकी कोण संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष नव्हते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद याचं बरोबर उत्तर बघा. 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या या समितीकडे घटनेचा मसुदा तयार करण्याची जबाबदारी देण्यात आली होती. या समितीमध्ये एकूण 7 सदस्य होते. मसुदा समितीला प्रारूप समितीसुद्धा म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 4 नोव्हेंबर 1948 रोजी घटनेचा अंतिम मसुदा संविधान सभेत मांडला होता. मसुदा समितीचे 7 सदस्य होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एन गोपाल स्वामी अय्यंगार, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, त्याच्यानंतर सईद मोहम्मद सादुल्ला मुन्शी, माधवराव टिटी आणि कृष्णमाचारी. भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं राष्ट्र नाही? तर साम्राज्यवादी राष्ट्र नाही. पहा, साम्राज्यवाद म्हणजे का? म्हणजे साम्राज्यवाद म्हणजे जेव्हा एखादा देश आर्थिक किंवा राजकीय फायद्यासाठी इतर प्रदेशांमध्ये आपली शक्ती वाढवतो. लक्षात ठेवायचं आहे. भारतीय संविधानानुसार टिंबटिंब सार्वभौम आहे. त्याचं उत्तर आहे बघा भारतीय जनता. लक्षात ठेवायचं आहे, भारतीय संविधानानुसार सार्वभौम काय बघा भारतीय जनता आहे. लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. सार्वभौम म्हणजे कोणत्याही बाह्य शक्तीचा प्रभाव नसणे. भारत सार्वभौम आहे म्हणजे भारत स्वतंत्र असून त्यावर कोणत्याही परकीय सत्तेचं आधिपत्य नाही. यामुळे भारत आपला अंतर्गत आणि बाह्य कारभार स्वतः आपल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमामधून मुक्त करण्यास सक्षम आहे.
राज्यघटनेची मूलभूत रचना सिद्धांत ही जी काही संकल्पना आहे सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या खटल्यामध्ये सर्वप्रथम मांडली होती? तर केशवानंद भारती खटल्यामध्ये बघा सर्वप्रथम मांडली होती. लक्षात ठेवायचं आहे. घटनेच्या कलम 368 अंतर्गत प्रास्ताविकेमध्ये सुधारणा करता येऊ शकते का? हा मुद्दा प्रथम केशवानंद भारती केसमध्ये निर्माण झाला. तर 24 एप्रिल 1973मध्ये सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की प्रास्ताविकता घटनेचा भाग असल्यामुळे तिच्यामध्ये सुधारणा करता येऊ शकते, मात्र त्याद्वारे घटनेच्या मूलभूत संरचनेमध्ये बदल करता येणार नाही. प्रास्ताविकेमध्ये आत्तापर्यंत एकदा सुधारणा करण्यात आली आहे. प्रास्ताविकेमधील समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे शब्द 42वी घटना दुरुस्ती कायदा 1976 नुसार या ठिकाणी टाकण्यात आले. लक्षात ठेवायचं 1976 नुसार. म्हणजे घटनाकारांचं मन, इच्छा व आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्लीच होय. म्हणजे घटनेचा सरनामा म्हणजेच घटनाकाराचं मन, इच्छा आणि आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्ली होय. लक्षात ठेवा, सरनामा म्हणजे घटनाकारांचं मन, इच्छा आणि आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्ली असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं होतं. घटनेचं ओळखपत्र सुद्धा असं नानी पालखीवाला म्हणाले. घटनेची कुंडली असं कोण म्हणालं तर के. एम. मुन्शी म्हणाले होते. लक्षात ठेवा सरनाम्याला. खालीलपैकी कशाला घटनेचा आत्मा म्हणतात? तर सरनाम्याला बघा घटनेचा आत्मा म्हणतात. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. भारतीय राज्य घटनेमध्ये कलम 51 मध्ये, भारतीय राज्य घटनेमध्ये कलम 51 मध्ये नागरिकांची मूलभूत कर्तव्य सांगितलेले आहेत. तर खाली दिलेल्या मूलभूत कर्तव्यामधील विसंगत पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. तर बघा, राष्ट्राच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या प्रथांचा त्याग करणे एकदम बरोबर आहे. तर बघा याचं करेक्ट आन्सर आहे मतदान करणे आणि कर भरणे, हे याचं बरोबर बघा. तर कर्तव्य घटनेमध्ये समाविष्ट कधी करण्यात आली? तर 2002 मध्ये 11 करण्यात आलं होतं. कर्तव्य बघा 86व्या घटना दुरुस्तीने 2002 मध्ये समाविष्ट केली. आणि समिती होती बघा स्वर्णसिंह समिती. मूलभूत कर्तव्य बघा रशियाच्या घटनेमधून घेतलेले आहेत. मूलभूत कर्तव्य आपण रशियाकडून घेतलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्य घटनेच्या कोणत्या भागामध्ये मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आला आहे? कशाचा? मार्गदर्शक तत्वांचा. तर चौथ्या भागामध्ये, लक्षात ठेवायचं बघा, चौथ्या भागामध्ये मार्गदर्शक तत्वाचा समावेश करण्यात आला आहे. भाग 1 मध्ये बघा संघराज्य आणि त्याचे राज्यक्षेत्र, भाग 2 मध्ये नागरिकत्व, भाग 3 मध्ये मूलभूत हक्क, भाग 4 मध्ये मार्गदर्शक तत्वे, भाग 4 मध्ये कलम 12 ते 35 मध्ये मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, मूलभूत हक्कावर गदा आल्यास कोठे दाद मागता येते? तर सर्वोच्च किंवा उच्च न्यायालयाकडे आपल्याला दाद मागता येते. लक्षात ठेवा, मूलभूत हक्कावर गदा आल्यास कलम 72 अंतर्गत सर्वोच्च न्यायालयामध्ये, कलम 226 अंतर्गत उच्च न्यायालयामध्ये आपल्याला दाद मागता येते. कलम 32 नुसार मूलभूत अधिकार सर्वोच्च न्यायालय या ठिकाणी सांगितलेले आहे. त्याचबरोबर कलम 226 मध्ये मूलभूत अधिकार नाही तर उच्च न्यायालय नेक्स्ट आहे बघा, मार्गदर्शक तत्त्वे कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून भारतीय राज्यघटनेमध्ये अंतर्भूत करण्यात आले आहेत? तर आयर्लंड आपलं बरोबर उत्तर आहे बघा. कोणत्या? आयर्लंड. समजलं? तर बघा, मूलभूत हक्क अमेरिकेच्या संविधानामधून घेतलेले आहे. हक्क तत्व बघा आयर्लंडमधून घेतलेले आहेत. कर्तव्य बघा रशियाकडून आपण घेतलेले आहेत. समवर्ती सूची आणि संसदेची संयुक्त बैठक ही ऑस्ट्रेलियाकडून स्वीकारलेली आहे. घटना दुरुस्तीची पद्धत दक्षिण आफ्रिकेकडून आणि राज्यपालाची नियुक्ती कॅनडाच्या याच्याकडून घेतली आहे. कॅनडाच्या संविधानामधून आपण स्वीकारलेली आहे. पुढचा काय प्रश्न आहे की अल्पसंख्याक आणि समूहाच्या हितसंबंधाचे संरक्षण हे संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये आहे? तर कलम 29 मध्ये. लक्षात ठेवा, अल्पसंख्याक समूहाच्या हितसंबंधाचे रक्षण हे बघा संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये आहे? तर कलम 29 मध्ये आहेत. तर बघा, कलम 29 नुसार भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये राहणाऱ्या कोणत्याही नागरिक गटाला स्वतःची वेगळी भाषा, लिपी, संस्कृती असल्यास त्याला ती जतन करण्याचा हक्क आहे. या कलमानुसार भाषिक किंवा धार्मिक अल्पसंख्याक घोषित केली जातात. भारतीय राज्यघटनेनुसार पुढीलपैकी कोणतं मूलभूत कर्तव्य नाही? कोणतं मूलभूत कर्तव्य नाही? तर सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे. तर बाकी सगळे काय आहेत बघा आपले कर्तव्य आहेत बघा. मूलभूत कर्तव्य कलम 51 ए मध्ये आहेत, भाग 4 ए मध्ये. मूलभूत कर्तव्य मार्गदर्शक तत्वाप्रमाणे न्यायप्रविष्ट नाहीत, म्हणजे मूलभूत कर्तव्याचे कोणी पालन केलं नाही म्हणून कोणालाही न्यायालयात जाता येत नाही. भारतीय राज्यघटनेमध्ये टिंबटिंबांना संरक्षण दिलं आहे. तर मूलभूत हक्काला याचं बरोबर उत्तर आहे बघा, मूलभूत हक्काला कलम 32 नुसार केवळ भाग 3 मधील मूलभूत हक्क न्यायप्रविष्ट आहेत. मूलभूत हक्क बजावण्यासाठी कलम 32 अंतर्गत सर्वोच्च न्यायालयामध्ये तर कलम 226 अंतर्गत उच्च न्यायालयामध्ये प्रतिलेख काढू शकते. घटनेने सर्वोच्च न्यायालयाला मूलभूत हक्काचे संरक्षक आणि हमीदार बनवलेलं आहे. मूलभूत हक्काचं उल्लंघन झाल्यास न्यायालय 5 प्रकारचे आदेश काढते. नेक्स्ट आहे बघा, राईट टू प्रायव्हसी म्हणजे खाजगीपणाचा हक्क हा व्यक्तीचा मूलभूत हक्क आहे. हे कोणत्याही खटल्यामध्ये न्यायालयाने स्पष्ट केलं तर पुट्टास्वामी व्ही भारत सरकारनेही स्पष्ट केलेलं आहे. पहा, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे भारतीय संविधानाच्या कोणत्या भागामध्ये आहेत? तर भाग 4 मध्ये आपल्याला हे पाहायला मिळतात. लक्षात ठेवा, भाग 4 मध्ये, बरोबर. भाग 4 कलम 35 ते 51 मध्ये देण्यात आलेली बघा. घटनाकर्त्यांनी मार्गदर्शक तत्त्वे आयर्लंडच्या घटनेमधून स्वीकारलेली आहेत. मार्गदर्शक तत्त्वे न्यायप्रविष्ट नाहीत म्हणजे त्यांचे उल्लंघन झाल्यास न्यायालयामध्ये दाद मागता येत नाही. राज्यघटनेमधील महत्त्वाची मार्गदर्शक तत्त्वे लक्षात ठेवायचं आहे. कलम 39 हे समान न्याय आणि कायदेविषयक मोफत सहाय्य. कलम 40 बघा ग्रामपंचायत संघटन. कलम 41 कामाचा, शिक्षणाचा आणि सार्वजनिक सहाय्याचा अधिकार. कलम 44 समान नागरी कायदा. कलम 45 6 वर्षाखालील बालकाचं शिक्षण आणि संगोपन. कलम 46 मध्ये काय SC ST यांचे शैक्षणिक आणि आर्थिक हितसंवर्धन.
भारतीय संविधानामध्ये कायद्यापुढे समानता कोणत्या अनुच्छेदामध्ये अंतर्भूत आहे? तर 14 लक्षात ठेवायचे, कलम 14 लक्षात ठेवायचे पहा आपल्याला. राज्य संस्था कोणत्याही व्यक्तीस भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये कायद्यासमोर समान किंवा कायद्याचे समान संरक्षण नाकारता येणार नाही. कायद्यासमोर समानता ही ब्रिटनच्या घटनेवरून, तर कायद्याचे समान संरक्षण हे अमेरिकेच्या घटनेवरून घेण्यात आलेलं आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये अपराधांच्या दोषसिद्धीबाबत अनुच्छेद टिंबटिंबमध्ये दिला आहे, तर कलम 20 मध्ये हे देण्यात आलेलं आहे. जे कोणतं कलम हे देशामधील भारतातील प्रत्येक नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते? तर कलम 21 लक्षात ठेवायचे, कलम 21.